कुणाल कामरावरून विरोधकांनी सरकारवरती निशाणा साधलाय. कोरटकरवर असा हल्ला करण्याची हिंमत का केली नाही असा सवाल राऊतांनी उपस्थित केलाय. कुणाल कामरा गाण्यातून जे बोलतो ते खरं आहे असं सुद्धा विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं. 2014 नंतर राज्यात अभिव्यक्ती स्वातंत्र्य राहिलेलं नाही असंही रोहित पवार यांनी म्हटलं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा प्रशांत कोरटकर हा तुमच्या सरकारच्या डोळ्यासमोर बेपत्ता होतो. शिवाजी महाराजांना शिव्या घालणारा, त्याच्यावरती हल्ला करण्याची हिंमत नाही दाखवली कोणी या लोकांनी. तिथे गांडूगिरी आहे. पण कुणाल कामरा एक साधा लेखक, पॉडकास्टर, त्याच्यावरती हल्ला केला तो, यालाच आम्ही गांडूगिरी म्हणतो. करा ना कोरटकरवरती हल्ला. शिवाजी महाराजांचा अपमान केलाय ना त्यांनी, अख्खा महाराष्ट्र तुमच्या पाठीशी उभा राहील.
सत्ताधाऱ्यामुळे दंगली होतात, सत्ताधाऱ्यामुळे लोकांचे स्टुडिओ फोडले जातात, सत्ताधाऱ्यामुळेच कायदा सुव्यवस्था बिघडते. आणि हे फोडायचंच होतं तर कोरटकरचं थोबाड फोडायला पाहिजे होता, फोडायचं होतं तर त्या सोलापूरकरचं थोबाड फोडायला पाहिजे होता ज्यांनी महाराजावर टीका केली. आहे काही हिंमत? छत्रपती शिवरायांचा अवमान करणाऱ्यांचं थोबाड फोडायची हिंमत दाखवा ना.
या न्यायानं जर गेलो, काँग्रेसचा कार्यकर्ता या न्यायानं गेला, तर मग राहुलजी आणि गांधी परिवार यांच्यावर 70 वर्ष टीका होत आहे, वाईट पद्धतीनं टीका होत आहे. 14 नंतर त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे. आम्ही तर पूर्ण देश फोडून टाकला पाहिजे.
असे काही कलाकार असतात ज्या व्यंगात्मक टीका नाही तर व्यंगात्मक त्या ठिकाणी त्या काय गोष्टी केल्या जातात, त्या कुठंतरी मजेत नाहीतर लाईट मोडमध्ये त्या स्वीकारल्या पण गेल्या पाहिजे. पण माझं एक मत आहे की असं एखादं कुणी एखाद्या कलाकाराने व्यंगात्मक टीका केल्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांची उंची कमी होत नाही. ते मोठे नेते आहेत, ते मोठे नेते राहणार आहेत.